येत्या सहा जून दोन हजार चोवीस म्हणजेच आपल्या शिवरायांचा तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक दिन. असं इतिहासात अनेक ठिकाणी उल्लेख आहे की या शिवराज्याभिषेकाच्या वेळेस मा जिजाऊंनी अनेक भारतातील तसेच महाराष्ट्रातील अनेक देवस्थानांना देणगी स्वरूपात मदत केली होती. आणि आपल्या या पुण्यात मा जिजाऊंनी वसवलेला आहे तो कसबा गणपती देवस्थान. मा जिजाऊ व शिवराय पुण्यात असताना हे कसबा गणपती मंदिर बांधले गेले असे सांगतात. तेव्हा मंदिराजवळ असलेल्या लाल महालात शिवराय आणि राजमाता जिजाऊ यांचे वास्तव्य होते. आपल्याला शिवछत्रपतींच्या इतिहासात एक अस्सल पत्रात उल्लेख मिळतो की पुणे परगण्याच्या कार्यात मावळातील माणतर्फेच्या गावातून रोज अर्धा शेर तेल वजनी हे नंदादीपासाठी कसब्यातील मोरयाच्या देवस्थानास द्यावे असा आदेशच छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दिलेला होता, हे या पत्रातनं आपल्याला दिसून येते. हे पत्र जवळपास एकोणीस मार्च सोळाशे सत्तेचाळीस सालचं असावं असं सांगितले जाते. आणि आजही हे शिवछत्रपतींनी लिहिलेलं पत्र या कसबा गणपती देवस्थानचे व्यवस्थापक श्री ठकार कुटुंबियांकडे आजही आहे. या अशा छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्याला आजही अनेक देवस्थानं उत्सवांमध्ये सापडतात. अशा अनेक व्हिडिओसाठी आमच्या पुणे गणेश फेस्टिवलच्या सोशल हँडल्सला फॉलो करायला विसरू नका.